तेल डाल डाल के दीपक पटेल घर से निकालेगा सबको.
हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज सनराईज दिसला बघा, सूर्यदेवाचं दर्शन झालं. कितीतरी दिवस पावसामुळे होतच नव्हतं. मला वाटलं आज छान ऊन पडेल. जास्वंदीला पण छान फुलं आली आहेत हॉलमधल्या, आणि तिकडची जी बाल्कनी आहे ना तिथे पण छान दोन गुलाबं मस्त फुलली आहेत बघा. आणखीन एक छोटीशी कळी पण आहे. चला म्हणजे आता फुलं फुलतायत बरं. मला वाटलं ऊन आलं, झाला पुन्हा पाऊस सुरू झाला. काय चाललंय काय कळतच नाही. झालंय माझं आवरून. नवरात्राचे 9 दिवस मस्त सगळ्यांचे आनंदात जात असतील, छान तुम्ही एन्जॉय करतच असाल. तर गेल्या वेळेला मी काय केलेलं, प्रत्येक दिवसाच्या प्रत्येक कलरची साडीचा व्हिडिओ केला होता, पण यावेळेला तसं काय जमलं नाही. पण म्हटलं ज्या दिवशी वेळ मिळणार त्या दिवशी करायचा. मी घट बसवत नाही, पण नेहमीची आपली जे देवपूजा असते ती करून झाली. तर आजचा रंग हिरवा आहे, तर मी कोणती साडी नेसणार आहे माहिती आहे का? जी गौरीला नेसवली होती ना हिरव्या रंगाची साडी, तीच मी आज नेसणार आहे. ती जी साडी म्हणजे माझ्यासाठी तिचा आशीर्वाद आहे आणि ती मी नवरात्रात नेसणार असं ठरवलं होतं. तर आज हिरवा रंग आहे, तर त्यानिमित्ताने मग ती साडी आज मी म्हटलं नेसूया आणि तुमच्यावर ते शेअर पण करते. चला तयार होते आता. आठवली का तुम्हाला ही गौरीला नेसवलेली साडी? सुंदर आहे. मला हिचा कलरच खूप आवडला. याच्यावर मी असे हा लक्ष्मीहार आणि बरेच दिवसांनी मला ठुशी सापडली, ती ठुशी घातली आहे, नथ घातली आहे, पारंपरिक दागिने खूप आवडतात आणि अशा साड्यांवरती छान वाटतात. आणि मस्त हिरव्या बांगड्या. आणि खरं म्हटलं तर ना ह्या साडीवर ह्या बॉर्डरसारखा ब्लाऊज आहे, तो शिवायला दिला आहे, पण तो काय मिळाला नाही. तर म्हटलं जाऊ देता, आहे हा ग्रीन तोच घातला, चालतं आपल्याला, काय सगळं चालतं. आणि तुम्हाला माहिती आहे साडी म्हणजे स्त्रियांचा वीक पॉईंट आणि मस्त वाटतं. म्हणजे कोणतीही स्त्री असू दे, उंच असू देत, छोटी असू देत, बारीक असू देत, कशी असू देत, साडी प्रत्येक स्त्री सुंदरच दिसते. आणि मला तर असं खूप छान नटायला वगैरे आवडतं आणि प्रत्येक स्त्रीलाच आवडतं म्हणा की छान राहावं. या नवरात्रात तर आपण किती छान छान साड्या नेसतो, सजतो धजतो. आणि माझी बघा नेहमीची हेअरस्टाईल टिपिकल, याच्याशिवाय वेगळं काय मला येतं का? हे कसं सोपं आहे ना, आपलं मागे गुंडाळायचं आणि 2-3 वेगवेगळे आर्टिफिशियल गजरे मी आणून ठेवलेत, कारण प्रत्येक वेळेला काय मिळतातच असं नाही. म्हटलं तुमच्यासोबत हा लुक शेअर करावा. चल आता म्हटलं तयार झाली तर 1-2 रील करूनच टाकाव्यात. रोज रोज अशी संधी कुठे मिळते? म्हणजे रोज रोज इतकं कोण तयार होतं ना, कसं तरी आपण, मी तर आहे त्या ड्रेसवर आहे त्या साडीवरच करत असते. आणि ना मला हे असं नथ, हे सगळे पारंपरिक दागिने वगैरे असं खूप आवडतं, पण असं कंटिन्यू नाही घालू शकत. पूर्वीच्या बायका कशा करत असतील ना, <laughs> पण छान वाटतं. तर आता ब्लाऊज तो देईल तेव्हा देईल, जाऊ दे. मी नेसली साडी, छान वाटते, म्हणजे मला छान वाटते. आता तुम्ही सांगायचे कशी वाटते ती <laughs> कमेंटमध्ये. तर ह्या शारदीय Navratri मध्ये सगळीकडे कसं असतं वातावरण, सगळं असं भारलेलं असतं, असं जिकडे तिकडे असे positive vibes असतात, भक्तिमय असतं. आणि कुठेही बाहेर मार्केटमध्ये जा, ट्रेननी प्रवास करा, कुठेही जा, त्या स्त्रियांचा उत्साह खूप असतो. आणि पुरुष पण असे हे रंग वापरतात बरं का. आणि मग अशा प्रत्येक स्त्री जेव्हा ट्रेनमध्ये दिसते ना, साडी किंवा ड्रेस घातले, त्याच्यामध्ये प्रत्येक स्त्रीमध्ये त्या लक्ष्मीचं रूप दिसतं, सरस्वतीचं रूप दिसतं. आणि काय माहिती आपल्या ह्या सणांमध्ये ह्या जे काय परंपरा याच्यात खरंच खूप जादू आहे. याच्यामुळे आपल्याला आपलं मरगळलेल्या मनाला ना एक उत्साह मिळतो. आणि कुठेतरी आपण निराश झालेलो असतो ना, मग त्या परमेश्वराचं किंवा त्या महालक्ष्मीचं किंवा त्या मातेचं जर स्मरण केलं ना की तिच्या हातामध्ये म्हणजे अष्टभुजा म्हणतात ना, तर तिच्याकडे एवढे हात आहेत, ती प्रत्येक संकटाचा सामना करू शकते. मग तेव्हा आपल्या मनामध्ये पुन्हा जिद्द निर्माण होते, नाही नाही नाही, असं हरून चालणार नाही. जर आपल्या मनामध्ये कुठे निराशा, दुःख, काही संकट असेल त्यावेळेला तिला आठवायचं आणि लढायचं. तर तुम्हा सगळ्यांना सुख, शांती, समाधान, ऐश्वर लाभो, आरोग्य लाभो, हीच मी माता राणीकडे प्रार्थना करते. आणि आता संध्याकाळी हे TV दुरुस्त करणारे आले. TV नेमका काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, तो त्यांनी केला. तर आता हा बघा, तुला कुठे येता येणार आहे खायला? तुला तिकडच्या हॉलच्या बाल्कनीत ठेवलाय खाऊ, तिकडे तिकडे. इकडे फक्त खारुताई आणि चिमण्या आहेत बाबा. <laughs> चला आता वळूया किचनकडे. शर्मिला बनवते आज pavbhaji. आता नवरात्र आहेत तोपर्यंत सगळे व्हेजचे वेगवेगळे प्रकार करायचे चालले आहेत. तर ती ना कुकरमध्ये डायरेक्ट बनवणार आहे. तर मी म्हटलं मला बघायची, मी कधी कुकरमध्ये डायरेक्ट pavbhaji नाही बनवली आहे, माझी पद्धत वेगळी आहे. म्हणून म्हटलं मी आज किचनमध्ये तिच्यावर होते, ती काय काय सांगते ते बघते. मस्त ती करते, पण माझी गुडगुडूमध्ये सुरूच आहे.
मैंने देखा क्या दीपक पाटिल घर से निकालेगा सब।
दीपक पाटील.
पता है। <laughs> किस किस में लिखा लिखा देखते हैं ना कभी कभी।
एकच पदार्थ पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत किती वेगवेगळी ना. मी भाज्या आधी शिजवून घेऊन मग फोडणी घालायची. हिनी सगळं डायरेक्टच कुकरमध्ये सगळा मसाला वगैरे घालून सगळ्या भाज्या परतून घेतल्यात. एव्हरेस्टचा आपला नेहमीचा pavbhaji मसाला आणि लाल तिखट म्हणजे मिरची पावडर कलरसाठी. आणि सगळ्या तो मसाला परतला तिने छान आणि मग त्या सगळ्या भाज्या अशाच टाकल्या. मी तर पहिल्यांदाच बघते, म्हणजे मला माहीत नाही कोणी करत असतील कुकरमध्ये. आणि आता म्हटलं तिने आता त्याच्यामध्ये त्या शिट्या करायच्या म्हणजे 3-4 बीट टाकलं आणि मस्त सगळ्या भाज्या त्या कुकरमध्ये छान अशा परतवून घेतल्यात बघा. कलरफुल दिसते तर छान, वाव. अशा सगळ्या भाज्या बघायला मला खूप छान वाटतं. असं कलरफुल सगळ्या भाज्या एकत्र जेव्हा येतात ना तेव्हा त्यांचं काय वेगळंच त्या दिसतात ना, भारीच. बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटले. तर कशी होते ती बघूया. थोडंसं पाणी टाकून तिने कुकरच्या चांगल्या 3-4 शिट्ट्या केल्या आणि नंतर ना थंड झाल्यावर ना ती पुन्हा अशी तिने कुकर थंड झाल्यावर स्मॅश केली आणि pavbhaji तयार झाली.